तिला जो सुरू होतो डिसेंबरला, जाने डिसेंबरला जास्त भाव किंवा वाशिमपेक्षा यवतमाळला चांगलं मार्केट.
हं. नमस्कार मित्रांनो, मी सुतीक्ष्ण थोटे आपल्या ॲग्रिकल्चर लाईफ या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. मित्रांनो, आपण माझ्या पाठीमागे बघतच असाल, ही सीताफळाची बाग आहे. आज आपण वाशिम जिल्ह्यामधील मंगरुळपीर तालुका येथील शिवनी या गावामध्ये आलेलो आहोत. आज आपल्याला स सीताफळाविषयी संपूर्ण माहिती लागवडीपासून तर मार्केटपर्यंत कशी मिळेल याकरिता आपण या भागामध्ये आलेलो आहोत. आज आपल्यासोबत एक तरुण शिक्षक उप इथं उपस्थित आहे, जे आपल्याला यावरती मार्गदर्शन करतील. तसं सीताफळ या फळाविषयी बोलायचं झाल्यास ते उष्णकटिबंधीय भागामध्ये येत असते. या याला पाण्याची खूप अल्पता गरज आहे, त्यामुळे आपण हे डोंगर भागामध्ये सुद्धा लावू शकतो. तर आज आपण धीरज देशमुख यांच्यासोबत बोलणारच आहोत. त्याआधी व्हिडिओला तुम्ही नक्की पूर्ण बघा. आपले जे पण क्वेश्चन असतील, जे पण प्रश्न असतील हे कमेंटमध्ये विचारा आणि चॅनलला खूप शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या मित्रमंडळींना सुद्धा या पिकाबद्दल माहिती होणार आहे. तर आज आपल्यासोबत धीरज दादा देशमुख इथं आहे. दादा, तुमचं मनपूर्वक मी स्वागत करते.
नमस्कार नमस्कार.
दादा, आपण ही जी बाग लावली आहे याबद्दल थोडक्यात आम्हाला माहिती द्या.
हो, तर ही मी जवळपास अगोदर पारंपरिक पद्धतीनं पीक घेत होतो आपण सोयाबीन आणि तूर, परंतु मग त्यापासून जास्त काही उत्पन्न होत नव्हतं, म्हणून आपण काहीतरी नवीन प्रयत्न करावा असा माझा मानस होता.
हं. हं.
त्यामुळे आणि कोरोना पिरियडमध्ये मी ही बाग लावलेली आहे माझी, जवळपास दोन हजार वीसमध्ये मी ही माझी बाग लावलेली आहे सीताफळाची.
अच्छा. हं, हं. हं.
आणि ही व्हेरायटी आहे जवळपास सुपर गोल्डन म्हणून या व्हेरायटीचं नाव आहे.
ओके.
तर ती ते चार वर्ष झाले समजा या बागेला आतापर्यंत. चार वर्षात मी झाड बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे चांगलं बाहेर, आणि त्यानंतर आता पाचव्या वर्ष आहे, आता पुढल्या वर्षी आपण चांगल्यापैकी यामधून भरघोस उत्पन्न घेण्याचा माझा प्रयत्न आहे.
हं, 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 हं. हं, हं. ओके. आणि दादा, आपण एक शिक्षक पेशामध्ये सुद्धा आहात.
हो सर.
आता शिक्षक आणि शेती याची आपण सांगड कशा प्रकारे घालता?
हां, तर आता मी माझ्या जे काय श शाळेमधून जो काय वेळ मिळतो तो वेळ मी इकडं देण्याचा प्रयत्न करतो.
अच्छा.
शनिवार रविवार असो किंवा मग दिवाळीच्या सुट्ट्या असो, उन्हाळ्याच्या सुट्ट्या असो, त्यामध्ये मी नियोजन करतो आणि काही लोकांच्या मार्फत मी हे गोष्टी करून घेत असतो.
हं, हं, हं.
हो, प्रत्यक्ष तर प्रत्येक वेळेस इथं उपस्थित राहणं होत नाही माझं, परंतु तरी काही मार्फत मी करून घेतो हे.
ओके. हां, हां. बरोबर आहे. ओके.
हो,
दादा, आपण आपलं क्षेत्रफळ किती आहे आपल्या वावराचं पूर्ण?
आपलं जवळपास आठ एकराचं क्षेत्रफळ आहे.
ओके.
तर आठ एकरामध्ये मी जवळपास दोन एकरामध्ये पाचशे झाडं लावलेली आहेत.
अच्छा.
हो, दीड ते दोन एकर येईल, त्यामध्ये पाचशे झाडं मी या सुपर गोल्डनची लावलेली आहेत.
हां, हां. ओके, सुपर गोल्डनची.
हो, अंतर पंधरा बाय आठ आहे.
आणि हे अंतर काय येईल आपलं बागेमध्ये?
यांचं जे अंतर आहे हे पंधरा बाय आठ हे अंतर आहे जवळपास, त्यामध्ये लावलेलं आहे.
पंधरा बाय हं. हं, हं, हं.
आणि याच्यामध्ये कसं आंतरपीक पण आम्ही घेतो, जवळपास कधी झेंडू तिकडे थोडंसं समोर गेल्याच्या नंतर तूर आणि सोयाबीन आहे त्या.
ओके. हं, हं, हं. सर, आपण जेव्हा कलम आणली होती त्याची साधारणतः काय लागवड खर्च लागला होता आपल्याला?
हो, तर ही जवळपास त्यावेळेस मला महाग मिळाली ही कलम, जवळपास पन्नास रुपयात एक कलम आणली मी.
हं. अच्छा.
कारण की हालाकी ही कलम मला तेव्हा तीस रुपयामध्ये पण मिळाली असती, पण थोडंसं मी लावण्यासाठी माझा वेळ उशीर झाला होता, त्यामुळे ही कलम मला पन्नास रुपयाला मिळाली.
ओके. ओके.
म्हणजे जवळपास जुलै महिन्यात मी लावली ना, जूनमध्ये जर मी लावली असती तर मला ही कलम पंचवीस ते तीस रुपयाला अवेलेबल झाली असती.
आणि हं, हं, हं. ओके.
हां,
आणि तसा आयडियल टाइम आपण केव्हा म्हणतो लावण्याचा, लागवडीचा?
आयडियल टाईम आपण म्हणजे पाऊस पडल्यानंतर लावू शकतो ही, म्हणजे जून महिन्यात जून महिन्यात जेव्हा पंधरा जूनच्या नंतर पाऊस पडतो त्यानंतर आपण ही कलम लावू शकतो.
हं, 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 हं. हं, हं. ओके. आणि आता जेव्हा आपण कलम लावली, ठीक आहे, त्यासाठी काही आपण अ, शेतामध्ये अ, एखादी स्पेशल मशागत केली किंवा आपण जनरलमध्ये बाकी पण जे फळबाग लावतो त्याप्रमाणे ती लावण्यात आली?
हो हो. अ, बाकी जवळपास संत्रा वगैरेचे लावतो आपण किंवा मग बाकी लावतो, तर थोडासा खड्डा खोदून त्यामध्ये शेणखत वगैरे टाकून अ, ती करायची.
हं, हं, हं.
आणि जास्तीत झालं तर आपण माती परीक्षण करू शकतो की आपल्या शे जमिनीमध्ये कुठल्या गोष्टीची कमतरता आहे ती आपण भरून काढण्याचा प्रयत्न शेणखताच्या माध्यमातून करू शकतो.
ओके. हां. हं, हं, हं. हं, हं, हं. आणि आपण संपूर्ण बागेमध्ये एका प्रकारची जात लावली की दोन प्रकारची झाडं आहे आपल्या ह्याच्यात?
नाही नाही, मी पूर्ण पा पाचशे जी झाडं आहेत माझी ती एकच प्रकारची आहे, सुपर गोल्डनची.
अच्छा.
परंतु ती कलम जी मूळ जातीची असते ना त्यामधून काही कलम तुटलेले आहेत, तर ते काही कलम तुटल्यामुळे हे बघा अशा प्रकारची बालानगरची व्हेरायटी तया तयार झालेली आहे.
हं, हं, हं. ओके. ओके.
हालाकी मूळ झाड हेच आहे बालानगर, या बालानगरवर सुपर गोल्डनची जात लावण्यात.
हां, हां, हां.
आता बघा सध्या तुम्हाला दिसेल याच्यामध्ये छोटे छोटे फळं, हे बालानगरची आहे, परंतु याच बालानगरवर कलम बांधलेली आहेत, ही सुपर गोल्डनची आहे.
अच्छा. हो, हे झाड पण दिसत. हं, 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 हं.
अजून मी फळं घ्यायला सुरुवात नाही केली, सध्या झाडच बनवत आहे.
अच्छा. हं, हं, हं. हं, हं, हं.
तर आता पुढच्या वर्षी यापासून आम्हाला उत्पन्न घ्यावं घ्यायचं आहे समजा.
ओके.
हो, तर या दोन फळामध्ये आणि या झाडामध्ये पण तुम्हाला फरक दिसेल.
अ, दादा हं, हं.
हां, तर ही सर्व आपली बाग ही आहे सुपर गोल्डन व्हेरायटीची.
हां, बरोबर आहे. देव. अच्छा, अच्छा, अच्छा. अ, दादा आपण याला अ, छाटणी केव्हा आणि कशा प्रकारे करतो?
ही छाटणी सर आपल्याला जून महिन्यात करावं लागते, म्हणजे पाऊस यायच्या अगोदर.
ओके.
हां, पाऊस यायच्या साधारणतः दहा पंधरा वीस दिवस आपण ही छाटणी केली तर त्यामुळे आपल्याला जे हे ब्रँचेस आहे ब्रँचेस जास्त निघतील.
हं, हं, हं.
बघा इथून आपण ही याची छाटणी केलेली आहे, इथून छाटणी केल्यामुळे इथे एक दोन तीन चार चार ब्रँचेस निघालेले आहे, म्हणजे एका ब्रँच एका ब्रँचपासून चार ब्रँच निघाले.
हं, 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 हं. हं, हं, हं. झूम. हं, हं. ओके. म्हणजे आपण या ठिकाणून अ, कटाई केली, आपण या ठिकाणाहून केली आहे कटाई.
कटाई केली. हो हो हो.
आणि हे कटाई करण्यासाठी आपण म्हणजे अ, आपल्या आजूबाजूले म्हणजे अं, काय म्हणतात ते कटाई करणारे आपल्याला मिळतात इथे
हां, कटाई इकडं जवळपास गोलवाडीमध्ये आहे, तिथं बरेचसे कटाई करणारे आहेत.
गोलवाडीमध्ये?
मी त्यांच्याकडून मार्गदर्शन घेतलं पहिल्या वर्षी, त्यांनी क त्यांच्यामार्फत करून घेतली आणि त्यानंतर आता दरवर्षी मी स्वतःच करतो कटाई.
हां, हां, हां. हां. हं, हं.
हो, स्व स्वतःच करतो, कारण की उन्हाळ्याचा पिरियड असतो, सुट्ट्याही असतात मला, तर मी त्या पिरियडमध्ये हो हो ठीक आहे.
ओके, स्वतःच तुम्ही कटाई करू राहिले आता. हं, हं, हं. हं, हं, हं. म्हणजे स- वेळेची सांगड घालून बरोबर आपण हे करतो. अ, दादा याला अ, रोग अ, रोग प्रादुर्भाव किती प्रमाणात येतो?
रोग प्रादुर्भाव म्हणजे आतापासून फळ मी अजून घेण्याचा प्रयत्न नाही केला, आता पुढच्या वर्षी घेणार आहे याला.
हं, हं. हं, हं.
पण रोग मला याच्यावर जास्त दिसला नाही, कारण की हे झाडच असं आहे की कडू झाड असते, त्यामुळे जास्त रोग याच्यावर येत नाही.
हं, हं, हं. ओके.
आला तर फळावर याच्यावर रोग येऊ शकतो आता भविष्यात, तर तेव्हा मला त्याचं नियोजन करावं लागेल समजा.
हं, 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 हं. दादा, अ, आता आपण संत्रामध्ये आपला भाग जे आहे वनोजा पट्टा झाला किंवा आमच्या आसोला मांढरा तालुक्यामध्ये सुद्धा संत्र्याचा खूप वेळ, प्रमाणात लागवड केल्या जाते आणि संत्रा म्हणलं की मॅक्रोन्यूट्रिएंटची आपल्याला खूप जास्त प्रमाणात आम्ही वापर करतो.
हो, बरोबर आहे. हो, खूप प्रमाणात लागेल. हो हो, बरोबर.
तर यावरती अ, किती प्रमाणात आपण अ, वापर करतो?
तर यावर मी सर वर्षाच्या म्हणजे जवळ पाऊस पडल्याच्या नंतर खत मानतात, तर थोडंसं अगोदर तर उन्हाळ्याच्या त्या पिरियडमध्ये मी यांना शेणखत दिलेलंच असते, मग जास्त मायक्रोन्यूट्रन द्यायची आवश्यकता पडत नाही.
हं, हं, हं. अच्छा.
तरी मी एक बॅग, एक जी बकेट म्हणतो आपण, तर ती एक बकेट मी या सर्व झाडांना दिलेली आहे मायक्रोन्यूट्रिएंटची मायक्रोन्यूट्रिएंटची.
हं, हं. हं, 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 हं. हं. अच्छा, मॅक्रोन्यूट्रिएंटची. आणि अ, इतर खत आपण कशा प्रकारे देतो?
इतर खत आता मी यामध्ये ड्रीप टाकलेली आहे सर. तर या ड्रीपच्या माध्यमातून आपण पाण्याद्वारे खत त्यांना खत सोडतो आपण समजा झाडापर्यंत, प्रत्येक झाडापर्यंत पाण्याद्वारे खत पोहोचवतो ड्रीप असल्यामुळे.
अच्छा, हां. हं, हं, हं. हं, हं. ओके. आणि आता आपलं जे झाड बनलेलं आहे, ठीक आहे, अ, आता हे आपलं खूप छान प्रकारे झाड बनलेलं आहे.
हो हो
आता तुम्ही यावर्षी माल नाही घेतला तर याचं एक मेन कारण काय आहे?
हो नाही. तर माल न घेण्याचं कारण असं की सर यावेळेस झाड बन बनवायचं होतं मला.
बरोबर आहे.
जे झाडाची साईज छोटी होती ती अजून मोठी झाल्याच्या नंतर झा झाडाला जा पुढच्या वर्षी जास्त कळी धारणा होईल, फळ जास्त येईल.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
त्यामुळे यावेळेस यावर्षी आलेही असता, फळ घेतलाही असता तर थोडेसे फळ आले असते त्याला प्रत्येक झाडाला चार पाच चार पाच.
हं, हं. हं, हं.
त्यामुळे यावेळेस काही फळ घेतलं नाही, पुढच्या वेळेस जास्त फळ यावं म्हणून मी.
हं, हं, हं. बरोबर आहे. म्हणजे आपले झाडं डेव्हलप करणं म्हणजे फक्त आणि पैशाच्या हवापोटी आपल्याला त्या झाडाला म्हणजे पहिल्याच वर्षी घेणं किंवा आपण ते स्टार्ट करतो की चौथ्याच वर्षी घेऊ, तिसऱ्याच वर्षी घेऊ, आणि त्याने झाड एक आपलं लवकरात लवकर खराब पण होऊ शकते.
हां हां हो हो बरोबर बरोबर. नाही खराब होऊ शकते. बस बस तो तेच एक कारण, मूळ उद्देश माझा झाड बनवणं हा होता, त्यामुळे मी यावर्षी घेतलेले आहे.
बरोबर आहे. हां, हां, हां. अ, दादा आपण आता अ, को- कोणती व्हेरायटी म्हटलं होते?
ही super golden variety आहे.
super gold आहे.
हो.
आता ही स्पेसिफिक व्हेरायटी घेण्यामागे आपलं एक काय कारण आहे?
तर हे घेण्यामागे कारण असं आहे की आता आपल्याकडे ही बा म्हणजे काही झाडं तुटलेले आहेत, ते बालानगर आलेले आहेत.
अच्छा.
तर याचा भाव मार्केटमध्ये हे झाड म्हणजे फळं लवकर येते, पण याचा मार्केटमध्ये भाव जवळपास सातशे आठशे रुपये कॅरेट असतो.
हं, हं, हं. ओके.
पण याचं फळही मोठं असते आणि याचा भाव जास्त असतो.
ओके.
जवळजवळ बाराशे तेराशे रुपये पर कॅरेट हे मार्केट भाव जातो याचा.
हं, हं, हं.
हालाकी मी आतापर्यंत विकलं नाही, पण आता पुढच्या वर्षीपासून सुरू होईल, तर त्यामुळे ही व्हेरायटी मी लावण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हं. हं, हं, हं. आणि तुम्ही एक सांगता सांगता आणखीन सांगितलं होतं की याच्यावर रोग पण कमी प्रमाणात येतो.
हां, रोग सीताफळ असल्याकारणानं नाही, सीताफळ तसंही कुठल्याही बालानगर म्हणा किंवा हे सीताफळावर रोग कमीच येतो, पण जेव्हा फळधारणा होते तेव्हा रोगाची प्रादुर्भाव होऊ शकतो, तर तेव्हा आपल्याला त्याच्यावर काही फवारणी करावं लागतं.
हं, हं, हं. अच्छा. हं, हं, हं. हं, हं. अ, दादा आता तुम्ही अ, इथं शेतामध्ये आंतरपीक म्हणून अ, झेंडू पण घेतलेला आहे.
हो हो
तर अ, आता किती वर्षापर्यंत, आता आपले तीन ते चार वर्ष झालेलेच आहे, तर इथून पुढे किती वर्षापर्यंत आपल्याला आंतरपीक आपल्या शेतामध्ये घेता येते?
हो हो. जोपर्यंत आता ही बघा ही ब्रँचेस आणि ही ब्रँचेस जोपर्यंत इथं असं टच होणार नाही तोपर्यंत आपल्याला मधामध्ये आंतरपीक घेता येऊ शकतं.
हं, हं, हं. ओके.
त्यामुळे या या पिकावर त्याचा काही अडचण निर्माण होणार नाही.
अ, आणि आंतरपिकामध्ये आपल्याला काही उत्पन्नात कमी?
आंतरपिकामध्ये बघ फसतात, जेवढी सावली पडते याची, हे सोयाबीन पेरलं तिथं सावली पडणार, तेवढं थोडासा फरक पडणार, बाकी तर काही फरक पडणार नाही एवढा.
हं, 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 हं. हो. ओके.
हां, तेवढ्याच जागेचा आपण उपयोग करू शकतो.
अच्छा. आणि आता सर्वात मेन प्रश्न जे आपल्या सर्वांना राहतो की यामधून आपल्याला प्रति झाड, मी प्रति झाड विचारतो तुम्हाला, आणि पूर्ण शेतामध्ये सुद्धा काय आपण एक टार्गेट ठेवलेलं आहे उत्पन्नाचं?
हो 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 बरोबर आहे.
आपले पाचशे झाडं आहेत त्यानुसार.
आता हो बरोबर आहे. तर आता कमीत कमी जवळपास मी एका झाडाला कमीत कमी सांगत आहे, मी एका झाडाला कमीत कमी एक कॅरेट यायला पाहिजे, म्हणजे जवळपास बाराशे तेराशेचं एक कॅरेट जायला पाहिजे.
ओके.
तर आता पाचशे झाडं आहेत समजा, तर पाचशे नाही नाही म्हणता जर हजार झाडं एका झाडाने हजार रुपये जरी दिले तरी पाच लाखापर्यंत टार्गेट मी ठेवलेला आहे समजा, याकडून अशी अपेक्षा आहे माझी.
अच्छा. हं, हं, हं. हं. ओके. ओके.
हं.
आणि आपल्याला इथं जवळपास कुठं मार्केट आहे का?
जवळपास मार्केट म्हणजे आपण मंगरुळपीरला विकू शकतो, अमरावतीला विकू शकतो, यवतमाळला चांगलं मार्केट आहे या सुपर गोल्डनचं.
ओके. हां, हां, हां. ते ओके.
मोठ्या म्हणजे अमरावती. हं.
हं, हं, हं. आता आपण एक अ, शिक्षक अ, पेशामध्ये सुद्धा आहात आणि आपल्याला बाहेरची जी मार्केट चालू राहते याच्यावर सुद्धा आपलं ध्यान असणारच आहे.
हो. हो. असणार बिलकुल.
तर आपण आज लोक पाहिलेलं मॅक्सिमम भाव कितीत गेलेला आहे?
याचं जवळपास सोळाशे सतराशेपर्यंत कॅरेट गेलेलं आहे सर याचं.
अच्छा.
हो, सुपर गोल्डनचं.
हं, हं, हं.
तर याचं फक्त विशेष एवढा आहे की जेव्हा एकदम सुरुवातीला जो सुरू होतो डिसेंबरला, जाने डिसेंबरला जास्त भाव असतो.
हं, हं, हं. हं. अच्छा.
मग ज- जानेवारी फेब्रुवारी जसं जसं दिवस समोर जाते तसं त्याचा भाव कमी होत जातो.
हं, हं. ओके.
म्हणजे आपलं लक्ष याकडे राहील की बुवा अर लवकर आला पाहिजे आपला, हां, तर त्यामुळे आपल्याला चांगला भाव मिळू शकतो.
हं, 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 हं. ओके. अ, दादा, अ, आता एक शेवटचा प्रश्न घेतो. आपल्याला पण वावरामध्ये आणि शिक्षक पेशात असल्यामुळे आपल्याला पण टाईम कमी मला समजू शकते. अ, दादा, आपण आता एक शिक्षक आहात आणि शिक्षक आणि शेती याची एक पण एक सांगड चांगल्या पद्धतीने घातलेली आहे.
हो. हो.
तर आज आपले तरुण शेतकरी सुद्धा आपला व्हिडिओ बघतात, तर त्या तरुण शेतकऱ्यांना तुम्ही अ, अभ्यास करून शेती करण्यामागे काय म्हणजे किती फायदा होतो हे कशा प्रकारे सांगसाल?
हो. हो. तर त्यामुळे कसं आहे, आज आपण बघत आहोत समाजामध्ये की एकच पीक प्रत्येकजण घेत आहे, सोयाबीन, तूर, आणि त्यामध्ये मजूर खर्च जास्त झालेला आहे, त्यामुळे उत्पन्न कमी झालेलं आहे.
हं, हं, हं. बरोबर आहे. हं.
आणि आज आपल्या बाहेर जर शहरामध्ये विचार केला तर फळपिकाला जास्त मागणी आहे किंवा आपण आपला जो माल आहे हा दुसऱ्या देशातही पाठवत आहे.
बरोबर आहे. हं, हं.
किसान रेलच्या मार्फत आपण बरेचसे संत्रा, आपले सीताफळ अमेरिकेत मोठमोठ्या कंट्रीने जात आहे. तर त्यामुळे आपण जर हे पीक घेतलं तर आपल्याला आर्थिकदृष्ट्या चांगल्यापैकी मदत होईल.
हो, हो, हो. ओके.
त्यामुळे मी बाकी तरुण शेतकऱ्यांना असं सांगण्याचा प्रयत्न आहे माझा की आपण फळबागेकडे जास्त लागवड करण्याचा प्रयत्न करा.
हं, हं, हं.
तसेच सरकारी योजनेमार्फत आपल्याला यावर अनु अनुदान पण मिळतो.
ओके.
त्यामार्फत अनुदानामुळे आपल्याला जास्त आर्थिक भुर्दंड येत नाही आणि आपण एक चांगली उत्तम शेती करून आपलं आर्थिक उत्पन्न वाढवू शकतो.
हं, हं. ओके.
पारंपरिक पिकावर भरो फक्त भरोशावर राहून आपलं काही होणार नाही त्यामध्ये, म्हणून ह्या काहीतरी नवीन प्रयोग करायला हरकत नाही.
हं, हं, हं. हं, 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 हं. ठीक आहे दादा, आपण आम्हाला टाईम दिला आणि शेतकऱ्यांना नक्कीच त्यांच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले असेल, मी या मुलाखतीद्वारे अशी अपेक्षा करतो आणि आपले खूप खूप धन्यवाद.
हो, धन्यवाद सर.
अ, मंडळी, आपण देशमुख सरांच्या शेतामध्ये आलेलो होतो. आपण बघितलं की पारंपरिक शेतीमधून एक वेगळा मार्ग काढून कशा प्रकारे फळबागेकडे वळता येते आणि तिथं आपल्याला भरघोस उत्पन्न घेता येते. पारंपरिक शेती आपल्याला जडकून ठेवण्यासाठी निर्माण झालेली आहे असे आपण म्हणू शकतो. आता वेळ आलेली आहे की काहीतरी एक पाऊल पुढे टाकून आपल्या शेतीमध्ये आणखीन प्रयोग करणे आणि प्रयोगातून यशस्वी होणे. याच अ, श- वाक्याने मी आपला हा अ, व्हिडिओ संपवितो. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.